गावोगावी फुलचंद पानचा कहर, तोंडात पान आणि शरीरात विष, डॉक्टरांचा गंभीर इशारा. तालुक्यातील ग्रामीण भागापासून शहरांपर्यंत सहज उपलब्ध असलेले फुलचंद पान हे तरुणाईसाठी नवे व्यसन ठरत चालले आहे. साधे पान, सुपारी आणि चुना यांच्या जोडीला सुगंधी पण नशादायक रासायनिक घटक मिसळून विकले जाणारे हे पान आता केवळ चव नव्हे तर नशेचे साधन बनले आहे. शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, अगदी अल्पवयीन मुले देखील या पानाच्या आहारी जात आहेत. सुरुवातीला फक्त चवीसाठी म्हणून सुरू झालेले सेवन आता व्यसनाच्या स्वरूपात वाढत असून त्याचे सामाजिक आणि आरोग्यविषयक परिणाम गंभीर स्वरूपात समोर येत आहेत. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते या पानात मिसळल्या जाणाऱ्या रासायनिक पदार्थामुळे व्यसनाधीनता वाढते. परिणामी तोंड व घशातील जखमा, अल्सर, हिरड्यांची सूज व रक्तस्राव, दातांवर डाग व झीज, तोंडाचा व घशाचा कर्करोग होण्याचा धोका, हृदयविकाराचा धोका वाढणे, एकाग्रतेत घट व मानसिक अस्वस्थता, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे या लक्षणांमुळे तरुणांचे शिक्षण, करिअर आणि वैयक्तिक आयुष्य धोक्यात येत आहे. मंडळी, शेअर करा ही रील तुमच्या त्या मित्राला ज्याला पान खाण्याचे व्यसन आहे.